नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. महापरिनिर्वाण दिन. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी साक्षी, सर्वांना माझा नमस्कार. आज 6 डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम या महामानवास माझे त्रिवार वंदन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्त्वाकांक्षी होते. त्यांनी डॉक्टरेट व बॅरिस्टर अशा पदव्या प्राप्त केल्या. शालेय जीवनात त्यांना अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले. तेव्हा त्यांनी दीनदलितांचा उद्धार करण्याचे ठरवले. त्यांनी दलितांची स्थिती सुधारण्यासाठी व अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी खूप परिश्रम घेतले. ते आयुष्यभर गरीब, शोषित, शेतकरी, शेतमजूर व दीनदलितांच्या न्याय व हक्कांसाठी लढले. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश दिला. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला.
6 डिसेंबर 1956 रोजी या महामानवाचे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महान कायदेपंडित, समाजसुधारक आणि दीनदलितांचे कैवारी होते. माणसाला माणूसपण मिळवून देणारे ते एक महान व्यक्तिमत्व होते. अशा या ज्ञानाच्या अथांग सागरास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत. धन्यवाद.